India, Skip and Johnny!
पोलंडमधील क्राकोव्ह येथे सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या I D A World D J Championship दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय डीजे जॉनी आणि डीजे स्किप स्किपस्टर यांनी शोकेस कॅटेगरीमध्ये विश्वविजेतेपद पटकावत इतिहास घडवला. जागतिक डीजे स्पर्धांच्या चाळीस वर्षांच्या इतिहासात प्रथमच भारतीय डीजेनी पहिला क्रमांक मिळवून भारताचा मान उंचावला आहे. जगभरातील नामांकित कलाकारांशी स्पर्धा करताना या जोडीनं त्यांच्या सर्जनशीलता, तांत्रिक कौशल्य आणि हाय एनर्जी परफॉर्मन्सने परीक्षकांची मने जिंकली. बासरी आणि मॅग्नेटो या कस्टम मेड वाद्याच्या अभिनव वापरामुळे त्यांचे रुटीन स्पर्धेतील सर्वात वेगळे ठरले. vasai च्या गल्लीपासून जागतिक मंचापर्यंत पोहोचलेला डीजे जॉनीचा प्रेरणादायी प्रवास आणि बहुगुणी कलाकार डीजे स्किप यांची ही कामगिरी भारतीय डीजे संस्कृतीसाठी मैलाचा दगड ठरली आहे. या स्पर्धेत भारताने पहिला, पोलंडने दुसरा आणि थायलंडने तिसरा क्रमांक पटकावला.